मान्य नाही केल्या तर उद्या तुम्हाला मुंबई ही जाम झाल्याशिवाय मुंबई जाम झाल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही समुद्रात उतरलोय, उद्या जर आम्ही मुंबईमध्ये उतरलो तर मुंबई पूर्णपणे ब्लॉक करू आणि हा तुम्हाला श्रीलंकेची आठवण करून देतोय, तशी परिस्थिती येत्या दिवसात मुंबईत नक्कीच होणार. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचं तुम्ही अंत बघू नका आणि लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य करून तुम्ही आम्हा मराठ्यांना न्याय द्यावा, एवढीच आमची फडणवीस साहेबांना
म्हणजे श्रीलंकेसारखं काय करणार? कुठे
आम्ही मंत्रालयात सुद्धा घुसायला कमी बघणार नाही. आम्हाला मनोज जरांगे पाटलांनी शांत बसायला सांगितलंय म्हणून आम्ही शांत आहोत. आमचा शांताचा संयम जर तुटला तर मुंबई आमच्यासाठी काहीच नाहीये.
पोलीस प्रशासनाच्या मार्फत आम्हाला अडवल्या जाते. आम्ही मंत्रालयाकडे जायचा प्रयत्न केला तर आम्हाला जाऊ देत नाहीत. पाटलांचा आदेश आला नाही म्हणून आम्ही शांत आहेत. ज्या दिवशी पाटलाचा आदेश येईल त्या दिवशी आईची शपथ घेऊन सांगतो, एक एक मराठा एका एका मंत्र्याच्या नाही जर घरात घुसून आरक्षण तुमच्याकडून घेऊ म्हणजे घेऊ.
फडणवीस सरकारला विनंती आहे, आता हे अंत पाहणं बंद करा. फडणवीस साहेब, हा मराठा म्हणजे हिंदूच आहे आणि तुम्ही हिंदूंच्या नावानं जेवढे मतं घेता त्याच्यातला 50-60% हिंदू आज रस्त्यावर आहे. तुम्ही हिंदूंच्या नावावर फक्त तुम्हाला मतं चालता का? आमच्या मागण्या कळा ना का तुम्हाला? नार्वेकर साहेब, या समाज तुमची वाट बघत होता, तुम्ही काचावरती करून निघून गेले. अरे हा हिंदू समाज तुमच्याच पाठीमागे आहे.
आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, नाही तर इथंच राहणार. 500 किलोमीटर आलो.